कारखान्यातील 25 लाखांचा माल तारण ठेवून श्री स्नेह एंटरप्राइजेसचे मालक श्रीकांत मदनलाल बलदवा, राहणार विणकर वसाहतीमागे, अक्कलकोट रोड यांच्याकडून 3 वर्षापूर्वी 4% व्याजाने 10 लाख रुपये घेतले होते. व्याजासह मुद्दल देऊनही त्यांनी माल विकला व पुन्हा पैसे मागितल्याने प्रकाश तुळजाराम एक्कलदेवी, वय 57 यांनी विष प्राशन करून आत्महत्या केली. वडिलांच्या आत्महत्येस बलदवाच कारणीभूत असल्याची फिर्याद मुलगा युवराज एक्कलदेवी यांनी MIDC पोलिसात दिली आहे. 2022 मध्ये भवानी एंटरप्राइजेसचे मालक प्रकाश एक्कलदेवी यांनी त्यांच्याकडील 25 लाखांचे टॉवेल युवराज बलदवा यांच्याकडे तारण ठेवला. त्यापोटी जानेवारी 2025 पर्यंत वेळोवेळी 4% व्याज देण्यात आले. जून अखेर संपूर्ण व्याज मुद्दल दिले. तरीही बलदवाने यांनी वडिलांना व्याजाने घेतलेले 10 लाख आणून द्या, नाहीतर माल मिळणार नाही असे बोलून वकिलांमार्फत तुम्हीच आम्हाला 4,95,994 रुपयांचे मुद्दल द्यायचे राहिल्याचे सांगितले. त्यानंतर बलदवा यांनी वारंवार वकिलांमार्फत नोटिसा पाठविल्या. या त्रासातून वडिलांनी 7 ऑगस्ट रोजी विष प्राशन केले. 15 ऑगस्ट रोजी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याचेही फिर्यादीत नमूद आहे. गुन्हा दाखल होताच संशयित आरोपी फरार असून पोलीस या गुन्ह्यातील कागदपत्रे, व्यवहाराची पडताळणी करीत आहेत. पोलीस उपनिरीक्षक बनसुडे तपास करत आहेत.